Ahmednagar शहरातील मान कन्हैया ट्रस्ट आयोजित देशातील पहिल्या साईबन दुसरे बालपण आनंद उत्सव 2024 या स्पर्धेला स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. साईबन येथे रवींद्र नाट्यगृह येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ रंगकर्मी प्राध्यापक मधुसूदन मुळे यांच्या हस्ते नटराज पूजन व दीप प्रज्वलाने स्पर्धेचा शुभारंभ झाला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ रंगकर्मी PD Kulkarni उपस्थित होते. सदर प्रसंगी परीक्षक जयंत येलुलकर, वर्षाताई पंडित, संयोजन समितीमधील डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, सदाशिव मोहिते, नंदकुमार देशपांडे, चंद्रकांत पंडित, प्रसाद बेडेकर उपस्थित होते. तसेच या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेल्या श्री नंदकुमार देशपांडे यांनी साकार केलेल्या बोधचिन्हाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करून त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर प्रकाश व डॉक्टर सुधा कांकरिया यांनी ज्येष्ठांनी आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध केल्याबद्दल ज्येष्ठ कलाकारांनी कांकरिया दाम्पत्याचे आभार मानत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी कुमुदिनी बोपर्डीकर. आज आम्ही साईबनमध्ये आलो आहोत दुसरं बालपणाचा आनंद घेण्यासाठी. ही संकल्पना अतिशय सुंदर आहे आणि आत्तापर्यंत आम्ही कुठेही संकल्पना ऐकलेली पण नाही आणि पाहिलेली पण नाही आहे. आणि आज डॉक्टर कांकरिया दाम्पत्यानी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्याला निश्चितच खूप प्रतिसाद मिळेल आणि ज्येष्ठांना आनंद मिळवून देण्यासाठी ही संस्था आहे हे आज खरोखर सिद्ध झालेलं आहे. कारण बालपणासाठी सगळेजण करतात, पण ज्येष्ठांसाठी कुणीतरी काहीतरी करतंय ही संकल्पना आम्हाला अतिशय आवडली आणि आम्ही सगळेजण याचा खूप फायदा घेतोय. माझं आता वय 81 पूर्ण 82 चालू आहे, पण तरी माझ्या मैत्रिणींबरोबर मी आलेली आहे, त्यांच्यात सहभाग घेणार आहे आणि सगळ्यांना जसा आनंद मिळतोय तसा श्रोत्यांप्रमाणे आम्हालाही हा खूप आनंद मिळतोय. कारण आज या वयात आम्हाला इथे येऊन आमच्या अंगातली कला सादर करण्याची संधी मिळते, त्याच्याबद्दल आम्ही साईबांच्या कांकरिया दाम्पत्य आणि त्यांची इतर संस्थेचे पदाधिकारी सगळ्यांचे आम्ही अतिशय आभारी आहोत. धन्यवाद.
तर आज आई वडिलांना आपल्या स्टेजवर पाहून खूप आनंद होत आहे. डॉक्टर कांकरिया यांच्यामुळेच आयुष्यात आनंदाचा हा एक क्षण पाहायला मिळाला असल्याची भावना ज्येष्ठांच्या मुलांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव प्रशांत मनोहर कटके आणि आज आम्ही साईबन या ठिकाणी दुसरे बालपण ही जी आनंदोत्सव किंवा ही स्पर्धा जी आहे यासाठी इथे आलेलो आहोत. माझे वडील मनोहर कटके आणि आई सिंधुताई कटके, मी या दोघांसोबत आलेलो आहे.
लहानपणी आई वडील आम्हाला नाटकाच्या तयारीसाठी किंवा आमची प्रॅक्टिस करून घ्यायचे आणि आम्हाला गॅदरिंगमध्ये असेल, ॲन्युअल डे असतील, तर अशा ठिकाणी त्या नाटकांची स्पर्धेमध्ये आम्हाला सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करत होते. परंतु आज या ठिकाणी या दुसरे बालपण या स्पर्धेच्या निमित्तानं मी आज या दोघांनाही घेऊन आलेलो आहे आणि त्यांनी एक सुंदर छोटी एकांकिका बसवलेली आहे आणि आज त्यांना मी पूर्णपणे एक छोटंसं का होईना पण पालकत्व स्वीकारल्यासारखं असं मला वाटतं आणि मला खूप आनंद होतोय की ते आता परफॉर्म करणार आहेत. जसं की आम्ही लहानपणी परफॉर्म करायचो आणि ते पाहायचे, तर आज आम्ही पाहणार आहोत आणि ते परफॉर्म करणार आहेत. त्यामुळे आज खूप आनंद होतोय. आणि या सर्व ही जी दुसरे बालपण ही जी स्पर्धा आहे ही प्रथमच संपूर्ण देशामध्ये असा काही उपक्रम ऐकलेलाही नव्हता, ही पहिल्यांदा होते आणि याचं सर्व श्रेय डॉक्टर कांकरिया आणि ते जे दाम्पत्य आहे त्यांना जातं. त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ खुलं करून दिलं आई वडिलांना किंवा जे 55 वर्षाच्या पुढील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी. त्यामुळे खूप आनंद होतोय आणि नक्कीच या स्पर्धेत छान असा प्रतिसाद मिळेल. धन्यवाद.
डॉक्टर प्रकाश व डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या संकल्पनेतून सादर होत असलेल्या या स्पर्धेचं ज्येष्ठ कलावंतांनी तोंड भरून कौतुक केलं.
नमस्कार, मी आयुब खान, या Ahmednagar शहरातील एक ज्येष्ठ कलावंत. आपल्या Ahmednagarमध्ये मान कन्हैया करंडक यांच्या वतीनं एक अनोखी स्पर्धा आयोजित केलेली आहे साईबन MIDC या एरियामध्ये. ज्यांचं वय वर्ष 55च्या पुढं आहे ते आपलं दुसरं बालपण कसं जगू शकतात, कसं जगावं याविषयी एक स्पर्धा यांनी आयोजित केलेली आहे. अतिशय वेगळा विषय हा घेतलेला आहे आणि असा विषय घेऊन आजपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये असल्या प्रकारची स्पर्धा कोणी आयोजित केलेली नाही. अत्यंत उत्साहानं या ठिकाणी 10 संघानं भाग घेतलेला आहे आणि त्याच ठिकाणी आम्ही सुद्धा Ahmednagarमधील SK entertainment theatre group Ahmednagar, ज्याचे निर्माता आहे सुभाष काळे आणि मी स्वतः दिग्दर्शक आयुब खान, आणि त्यामध्ये कामं करतायत Ahmednagarचे उत्तम कलावंत सुफी सय्यद, राम ढोमणे, चंद्रकांत जाधव आणि मेघमाला पाठारे. आपण सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर अशा कार्यक्रमात निश्चित भाग घ्यावा. धन्यवाद.
ज्येष्ठांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या देशातील पहिल्या साईबन दुसरे बालपण आनंदोत्सव संदर्भात बोलताना डॉक्टर प्रकाश व डॉक्टर सुधा कांकरिया यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. देशातील पहिल्या दुसरे बालपण आनंद उत्सव स्पर्धेमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. साईबनच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये रवींद्र नाट्यगृह, खुले नाट्यगृह ज्याला अँपी थिएटर आपण म्हणतो, अशा या छानशा अशा संध्याकाळी या स्पर्धा इथे होत आहेत. आणि दुसरं बालपण म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेले हे या स्पर्धा आहेत. खरं म्हणजे वय वर्ष 55-60 झालं की प्रत्येकाचं दुसरं बालपण सुरू होतं आणि तो काळ असा असतो ना की त्यावेळेस एक तर अनुभवाची शिदोरी ज्येष्ठ नागरिकांकडे असतेच असते आणि त्यासोबत त्यांना रिकामा वेळ सुद्धा असतो आणि काही कलागुण उपजत आलेले असतात, काही कलागुण तरुणपणामध्ये असतात, परंतु काळाच्या ओघामध्ये किंवा खूप बिझी असल्यामुळे, म्हणजे नोकरी करणं, बिझनेस करणं याच्यामध्ये सारखं बिझी असल्यामुळे आपल्या आतल्या जे कलागुण आहेत त्यांना संधी मिळत नाही बाहेर येण्याची. परंतु हा जो पिरियड आहे, हा जो म्हणजे वेळ आहे, तो कालावधी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपले कलागुण प्रगट करण्याचा एक वेळ मिळतो आणि त्यांना आपण संधी द्यावी असं आपल्या मनामध्ये आलं. खरं म्हणजे कांकरिया करंडक बाल एकांकिका स्पर्धा ज्या राज्यस्तरावर चालल्या 25 वर्ष पूर्ण झाले आणि त्यामधून अनेक कलाकारांनी आनंद घेतला, अनेक मोठे मोठे कलाकार तयार झाले, हजारो प्रेक्षकांनी त्याचा आनंद घेतला आणि त्याचं पुढचं पाऊल म्हणजे हे दुसरं बालपण स्पर्धा आणि त्याचं हे पहिलंच वर्ष आहे. आणि साईबनच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये या वातावरणातच आपण हे दरवर्षी घेणार, अँपी थिएटरमध्येच घेणार. हे रवींद्र रंगनाथ अँपी थिएटर आहे, त्याच्या चारी बाजूनी पाणी आहे, म्हणजे डावीकडे, उजवीकडे, पाठीमागे आणि स्टेजच्या खाली, आणि समोर सगळी बैठक व्यवस्था आहे. आणि साईबनची पूर्ण हिवराई इथे दिसत आहेत, रंगीबेरंगी फुलं फुललेले दिसत आहेत, बटरफ्लाय गार्डन सुद्धा इथे आहे, नक्षत्र उद्यान सुद्धा इथे आहे. आणि इथे बघा की कशी लगबग झालेली आहे की वय वर्ष 55च्या पुढचे अनेक अनेक कलाकार आजच्या या स्टेजवर 147 कलाकार हे भाग घेत आहेत आणि त्यांची कला सादर होत आहे. अभंग आहे, गवळण आहे, पोवाड आहे, नाटिका आहे, नाट्यवाचन आहे, कविता वाचन आहे आणि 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 भरपूर काही काही आहे. आणि प्रेक्षक सुद्धा हे पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यानंतर प्रीती भोजनाचाही कार्यक्रम आहे. म्हणजे एकंदरीत आपलं हे घरचं कार्य समजून सगळे आलेले आहेत आणि हा आनंद हा एकमेकांना देऊन तो द्विगुणित करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि दुसरं म्हणजे दुसरं बालपण म्हणजे कसं असतं, आता ही तुम्ही थीम पाहिलेली असेल तर की आजोबा झालं की आजोबा ही डिग्री मिळाली की मग घोडा घोडा खेळावा लागतो, <laughs> म्हणजे आपल्या नातवंडांबरोबर. म्हणजे हे घोडा घोडा खेळणं हे आजोबांचं आजींचं बालपण आहे आणि ह्या नातवांचं सुद्धा बालपण आहे. म्हणजे हे दोन बालपण हे एकाच अंगणामध्ये एकाच घरामध्ये खेळत आहेत. दोघंही निरागस आहेत, दोघंही म्हणजे एकमेकांवर प्रेम करणारे आहेत. लहान मुलं आजी आजोबांना प्रेमाची शिदोरी देतात आणि आजी आजोबा हे संस्काराचं बाळकडू या नातवंडांना देतात. असं हे मनोमिलन इथे होत आहे.
नमस्कार. भारतामधील हा नवीनच प्रयोग आम्ही मानकन्या ट्रस्टतर्फे सादर करत आहोत. मानकन्या ट्रस्ट आणि मराठवाडा मंडळातर्फे 25 वर्ष आम्ही बालरंगभूमी चालवली आणि कांकरिया करंडक सलग 25 वर्ष चालवल्यानंतर एक नवीन संकल्पना मनामध्ये आली, दुसरे बालपण. ठीक आहे, बालरंगभूमीमध्ये पहिले बालपण असतं, सगळे लहान मुलांच्या एकांकिका स्पर्धा होत्या. दुसरे बालपण म्हणजे वय वर्ष 55 आणि त्या पुढील मंडळींनी पुन्हा त्या बालपणात जाऊन सादर केलेली त्यांची कला. याच्यामध्ये भारूड आहे, गाणी आहेत, भोंडे आहेत, त्यानंतर एकांकिका आहेत. या सगळ्या आज पहिली स्पर्धा आहे आणि त्याही रवींद्रनाथ टागोर कला मंदिर या साहेबांच्या खुल्या रंगमंचावरती ही पहिल्यांदाच आपण सादर करत आहोत. वातावरण किती बघा किती छान आहे आणि सगळ्या आमचे जे आम्ही म्हणतो ना की ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आलेलं बालपण पाहून तुम्ही आज खूपच धमाल व्हाल. तर सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि मानकन्या ट्रस्टतर्फे आपण जो काही इथे येऊन या रंगभूमीवरती आपली कला जी सादर करतात त्याला नमन करतो. धन्यवाद.
या आयोजित दुसरे बालपण स्पर्धेमध्ये एकूण 10 संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत भोंडल्याचे गाणे, नाटुकली, अभंग, कविता वाचन, नाट्य अभिवाचन, भारूड, रेषेची कला असे अनेक प्रकार सादर झाले. स्पर्धेचे परीक्षण जयंत येलुलकर, वर्षाताई पंडित यांनी केले असून प्रथम पारितोषिकाचे मानकरी नाट्य आराधना Ahmednagar ठरले. द्वितीय पारितोषिक SK entertainment theatre group Ahmednagar, तृतीय स्वरानंद भजनी मंडळ सावेडी Ahmednagar, तर उत्तेजनार्थ आमचे आम्ही आणि कल्पद्रुम फाउंडेशन यांना पारितोषिक मिळाले.
नमस्कार. खरं तर आपण पाहत असाल इथं छान असा लोगो आहे आणि हा लोगो याच्यासाठी आहे की साईबन दुसरं बालपण हे एक देशातली प्रथमच आगळी वेगळी स्पर्धा मानकन्या ट्रस्ट म्हणजे आमच्या आदरणीय सुधाताई कांकरे आणि प्रकाश कांकरे यांनी चालू केली आहे.
आणि इतकी सुंदर स्पर्धा आज पार पडली आणि त्या स्पर्धेचा मानकरी हा माझा संघ ठरलाय नाट्याराधना नगर. त्यामुळे मी खूप आनंदी आहे की एवढी मोठी छान स्पर्धा आणि एवढ्या मोठ्या चांगल्या मॉलमध्ये, या MP थिएटरमध्ये, या साहेबांच्या या सभागृहामध्ये, खुल्या नाट्यगृहामध्ये सादर झाली. इतका आनंद घेतला सर्वांनी. खरं तर अशी स्पर्धा 55 वर्षाच्या पुढील लहान मुलांसाठी असं म्हणतो मी, ही नव्हतीच मुळात कुठे देशामध्ये. कारण काय की तुम्ही ॲक्टिंग करायची तर फक्त 30-40 वर्षभर ठीक आहे, नंतर तुम्ही ज्येष्ठ नागरिक, तुम्ही काही ॲक्टिंग करायची नाही. पण ही जी संधी दिली आहे कांकरिया कुटुंबाने, खरं तर मी त्यांचा मनापासून आभारी आहे. म्हणजे अक्षरशः त्यांना नमस्कार करतो मी की देशातली ही पहिली स्पर्धा चालू केली, ही अशीच अविरत चालू राहो आणि ही फक्त मर्यादित नगरपुरती नका ठेवू, संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात ही स्पर्धा गाजो, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला पहिला साईबन दुसरं बालपण पहिलं वर्ष आणि मला पहिला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. माझ्यावर माझ्या सहकलाकार आहेत सौ मंगला पाठक. अगदी कमी वेळामध्ये त्यांनी छान उत्तमरित्या माझ्या पत्नीची भूमिका या नाटकामध्ये सादर केलेली आहे. मी त्यांचा पण खरोखरच आभारी आहे तुमचा मी. आणि इतक्या कमी वेळामध्ये त्यांनी छान पद्धतीने ती सादर केली आहे. आणि हे जे तुम्हाला लोगो दिसत आहे, हे दिसते आहे, हा करंडक आहे. पहिल्या वर्षाचा पहिला करंडक माझ्याकडे आहे. आता पुढच्या वर्षी सुद्धा मीच घेणार आहे, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. फक्त विषय त्यांनी आधी कळवावा, ठीक आहे. तर मी पुन्हा एकदा मानकन्या ट्रस्ट सो सुधाताई कांकरिया, प्रकाश कांकरिया यांचा मी मनापासून आभारी आहे. खूप आगळी वेगळी स्पर्धा, देशातली पहिली स्पर्धा आहे, त्यामुळे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. ही अशी स्पर्धा उत्तरोत्तर या स्पर्धेची प्रगती हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि thank you.